नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववीच्या मुलांसाठी त्रिकोण हे प्रकरण बघत आहोत आणि आज आपण त्रिकोणामधील तीस साठ नव्वद मापाच्या त्रिकोणाचा गुणधर्म म्हणजेच तो जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपण आज बघणार आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रमेय आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याच पद्धतीने जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता जो प्रमेय काय दिलेला आहे तो प्रमेय एकदा वाचून घेऊया आपण. काय सांगितलेलं आहे बघा, जर काटकोन त्रिकोणाचे लघुकोन तीस अंश व साठ अंश असतील तर तीस अंशच्या कोनासमोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, आता हा जर कोन नव्वद अंशाचा असेल तर राहिलेल्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असणार आहे आपली नव्वद असणार आहे, कारण पूर्ण त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते एकशे ऐंशी. आता इथंच नव्वद झाले म्हणजे नव्वद अधिक नव्वद किती झाले एकशे ऐंशी झाले, बरोबर आहे. म्हणजेच राहिलेल्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश लागते. या ठिकाणी साठ अंश आणि या ठिकाणी किती आलेला आहे आपला तीस अंश आलेला आहे. ठीक आहे, आता पक्षात आपल्याला काय दिलेलं आहे तर एक त्रिकोण दिलेला आहे जो की काटकोन त्रिकोण आहे. म्हणजेच बघा, जर काटकोन त्रिकोणाचे म्हणून काय लिहिलं आपण इथं पक्षामध्ये काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये कोणता कोन नव्वद अंशाचा आहे तर कोन बी नव्वद अंशाचा आहे, कोन सी तीस अंशाचा आहे आणि कोन ए साठ अंशाचा आहे, ते आपण या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे दिलेल्या गोष्टी ह्या आपण काय करतो पक्षामध्ये लिहितो. आता साध्य काय करायचं आहे आपल्याला, तर तरच्या पुढचं जे वाक्य असतं ते आपल्याला काय करायचं असतं साध्य म्हणजे सिद्ध करायचं असतं. काय सांगितलेलं आहे तर तीसच्या कोनासमोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. आता ही तीस अंश कोन आहे त्याच्या समोरील बाजू कुठली आहे ए बी, ती काय असणार आहे कर्णाच्या निम्मी. कर्ण म्हणजेच काय नव्वद अंशाच्या समोरील बाजू असते त्याला आपण कर्ण म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे ए सीच्या काय असणार आहे ती निम्मी असणार आहे, म्हणून ए बी बरोबर काय असणार आहे निम्मी म्हणजेच ए सीच्या निम्मी म्हणजे एक छेद दोन गुणिले ए सी या ठिकाणी येणार आहे. आणि हे अत्यंत महत्त्वाचा प्रमेय असल्यामुळं लक्षात घ्या. ओके, आता याच आकृतीमध्ये आपण काय केली रचना केलेली आहे. काय रचना केलेली आहे बघा या ठिकाणी, ए बी रेषाखंड वाढवून त्यावर डी बिंदू असा घ्या की, आता हा बघा हा ए बी रेषाखंड होता, आता तो काय केला आपण वाढवलेला आहे पुढं, कुठपर्यंत वाढवलेला आहे तर डी पर्यंत या ठिकाणी आपण वाढवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर डी असा घ्या की ए बी बरोबर बी डी म्हणजेच जेवढं ए बी आहे तेवढंच काय आहे या ठिकाणी बी डीचं अंतर आहे. ठीक आहे, नंतर डी सी रेषाखंड काढा आणि डी सी हा रेषाखंड सुद्धा आपण या ठिकाणी काढलेला आहे. आता ज्यावेळेला आपण रचना करतो त्यावेळेला असे डॉट डॉटनी दर्शवतो. ठीक आहे, आता बघूया आपण सिद्धता काय आहे. तर सिद्धता बघा या ठिकाणी इथं आपले दोन त्रिकोण झालेले आहे, हा पहिला त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण. ठीक आहे, पहिला त्रिकोण आहे आपला A B C, A B C आणि दुसरा त्रिकोण आहे आपला डी बी सी, म्हणजे डी बी सी हा त्रिकोण आहे. ठीक आहे, तर इथं बघा रेख ए बी एकरूप रेख बी डी, आत्ताच आपण इथं घेतलं होतं, कशामध्ये घेतलं होतं, हे रचनामध्ये घेतलं होतं, त्यामुळे या बॉक्समध्ये आपण काय लिहिणार आहे तर रचना असं लिहिणार आहे. ठीक आहे, म्हणजे रचना केली होती, कशी केली होती तर ए बी आणि बी डी हे एकरूप आहेत या पद्धतीनं केली होती. ठीक आहे, इथं बघा आता देताना काय सांगितलेलं आहे, कोन A B C, A B C आणि दुसरा कोन काय असणार आहे D B C, D B C हा सुद्धा किती असणार आहे आपला नव्वद अंशाचा असणार आहे. त्यामुळे आपण इथं लिहू शकतो प्रत्येकी नव्वद अंश. ठीक आहे, आता राहता राहिलं बघा रेख बी सी, बी सी म्हणजेच आला, परत रेख बी सी म्हणजे दोन्ही त्रिकोणांच्यात ही बाजू काय आहे सामायिक आहे. जसं घरांच्या भिंती काय असतात सामायिक असतात, तशा ह्या दोन्ही त्रिकोणांची एकच बाजू असल्यामुळे त्याला आपण काय म्हणणार आहे या ठिकाणी तर सामायिक बाजू किंवा भुजा असं म्हणू शकता. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा काय झालं या ठिकाणी रचनामध्ये एक बाजू झाली, दुसरी बाजू आणि मधला कोन आहे, त्यामुळे हे दोन त्रिकोण एकरूप झालेले आहेत. कोणत्या कसोटीनुसार तर बा को बा कसोटीनुसार. ठीक आहे, म्हणजे बाजू कोन बाजू या कसोटीनुसार झालेले आहेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मॅडमनी तर आधी नव्वद अंश कोन असेल तर त्यावेळेला कर्णभुजा कसोटी सांगितली होती, पण आता यामध्ये दाखवताना आपण कर्ण आणि एक भुजा बरोबर आहे असं दाखवलेलं आहे का तर नाही दाखवलेलं. तर दाखवताना आपण काय दाखवलेलं आहे, बाजूला बाजू एकरूप आहे, कोणाला कोन एकरूप आहे, बाजूला बाजू एकरूप आहे, म्हणजे बाजू कोन आणि बाजू असं दिलेलं आहे, त्यामुळं बाकोबा कसोटी या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आता राहता राहिलं तर काय बघा, तर ज्या वेळेला दोन त्रिकोण एकमेकांना एकरूप असतात त्यावेळेला त्याचे राहिलेले कोन म्हणजे जर इथला तीस असेल तर इथला कोन सुद्धा किती असणार आहे आपला तीस अंश असणार आहे. म्हणून बघा आता त्रिकोण एबीसी मध्ये कोन बी ए सी बरोबर किती आला आपला साठ अंश आला, बरोबर आहे, म्हणजे बी ए सी हा दिलेलाच आहे साठ अंश. ठीक आहे, त्याच पद्धतीने बी डी सी बरोबर सुद्धा किती असणार आहे आपला B D C, B D C D कोन सुद्धा किती असणार आहे आपला साठ अंश असणार आहे. ओके, आता जर त्रिकोण ए डी सी घेतला म्हणजेच कुठला ए डी सी हा जो पूर्ण त्रिकोण आहे तो त्रिकोण घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघितलं तर इथला साठ आहे, इथला साठ आहे, इथला तीस आणि हा तीस म्हणजे हा सुद्धा किती झाला आपला साठ अंश झाला, बरोबर. म्हणजेच काय झालं बघा, कोन डी ए सी म्हणजे ए कोन, ए डी सी म्हणजे डी कोन आणि ए सी डी म्हणजे हा सी पूर्ण कोन किती झाले साठ अंश झाले. का तर त्रिकोणांच्या कोनांची बेरीज ही किती असते एकशे ऐंशी अंश असते. ठीक आहे, त्याच पद्धतीनं त्रिकोण ए डी सी हा समभुज त्रिकोण होईल, बरोबर आहे, कारण ज्या त्रिकोणाचे कोन आणि बाजू या समान असतात त्याला आपण काय म्हणतो तर समभुज त्रिकोण असं म्हणतो. सम म्हणजे समान बाजू असलेला आणि समान कोन असलेला जो त्रिकोण असतो त्याला समभुज त्रिकोण असं आपण म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं ए सी बरोबर ए डी बरोबर डी सी म्हणजे बाजू समान आहेत. समद्विभुज त्रिकोणाच्या व्यत्यासाचे उपप्रमेय आहे हे. ठीक आहे, आता त्याच्यावरून जर बघितलं तर ए बी, ए बी म्हणजेच कुठं आलं बघा तर ए डीच्या काय असणार आहे ते निम्म असणार आहे, म्हणून ए डी ए बी बरोबर एक छेद दोन काय आलं या ठिकाणी ए डी आलं, जे की रचनेवरून आपण या ठिकाणी केलेलं आहे. पण आपल्याला सिद्ध काय करायचं आहे तर एक छेद दोन ए सी करायचं आहे. पण याच ठिकाणी आता आपण बघितलं ए सी बरोबर काय होतं आपलं तर ए डी होतं, त्यामुळे ए डीच्या जागी आपण काय लिहू शकतो ए सी लिहू शकतो, कारण ए डी बरोबर काय आहे ए सी आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणि जर तुम्हाला इयत्ता नववीचे बाकीचेही व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली ही बघू शकता. धन्यवाद.